भारतातून जर्मनीत स्टडीजसाठी, करिअरसाठी मायग्रेट करायचं असल्यास पडणाऱ्या प्रश्नांमध्ये सर्वात महत्त्वाचा प्रश्न असतो तो व्हिसाचा. ऑपॉर्च्युनिटी कार्डवर भारतातून जर्मनीत थेट जॉब शोधण्यासाठी येता येतं. जॉब मिळाला की ब्लू कार्ड सारख्या व्हिसावर जर्मनीत काम करता येतं. हे ब्लू कार्ड मॅक्सिमम 4 वर्षांसाठी मिळतं. त्यापुढे इथे राहणं कंटिन्यू करायचं असल्यास काय करायचं, तर तुम्हाला ब्लू कार्ड एक्सटेंड करता येतं किंवा PR म्हणजे परमनंट रेसिडेंट परमिटसाठी अप्लाय करता येतं. ते कसं करायचं, त्यासाठी काय क्रायटेरिया आहे, मला PR मिळाला तर माझ्या स्पाऊसलाही PR मिळू शकतो का, PR साठी कोणते डॉक्युमेंट्स लागतात, PR चे फायदे काय आहेत, या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओत देण्याचा प्रयत्न करते. तेव्हा हा व्हिडिओ नक्की पहा, पूर्ण पहा. नमस्कार, Through My Eyes by Tejal Raut आपलं स्वागत आहे. मी Tejal Raut, मूळ मुंबईकर, गेल्या 11 वर्षांपासून जर्मनीत राहते, IT फील्डमध्ये काम करते. Through My Eyes by Tejal Raut या युट्यूब चॅनलवर इथल्या इथे घडणाऱ्या इंटरेस्टिंग टॉपिक्सवर व्हिडिओज बनवते. तुम्हाला हे व्हिडिओज आवडत असल्यास या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुमच्या प्रतिक्रिया, तुमचे प्रश्न मला कमेंट्समधून कळवा. Thank you. So the permanent resident permit as known as PR in Germany, याला जर्मन भाषेत Niederlassungserlaubnis म्हणतात. ब्ल्यू कार्ड हे जर्मनीत काम करण्यासाठी, राहण्यासाठी टेम्पररी रेसिडेंट परमिट आहे, जे मॅक्सिमम 4 वर्षांसाठी व्हॅलिड असतं. तर Niederlassungserlaubnis हे परमनंट रेसिडेंट परमिट आहे, जे अनलिमिटेड काळाकरता व्हॅलिड असतं. PR वर पुढे बोलण्याआधी तुम्हाला ब्लू कार्ड किंवा ऑपॉर्च्युनिटी कार्डबद्दल इन्फॉर्मेशन हवी असल्यास या टॉपिक्सवर मी डिटेल्ड व्हिडिओज बनवले आहेत. ऑपॉर्च्युनिटी कार्डवर मराठी आणि इंग्लिश दोन्ही भाषांमध्ये व्हिडिओज बनवले आहेत. पाहायचे असल्यास लिंक्स डिस्क्रिप्शनमध्ये देते. So, you are working in Germany and would like to apply for the PR in Germany. What are the criteria? First, you have held a resident title in Germany for minimum 3 years. म्हणजे तुम्ही जर्मनीत किमान 3 वर्षांपासून एका रेसिडेंट परमिटवर राहत आहात. दुसरं, तुम्ही तुमचे लिव्हिंग कॉस्ट स्वतः म्हणजे सरकारच्या कुठल्याही मदतीशिवाय कव्हर करू शकता. Third, you have paid compulsory or voluntary contributions to the statutory pension insurance scheme for at least 36 months. जर्मनीत तुम्ही सॅलरीड एम्प्लॉय असल्यास महिन्याच्या ग्रोस सॅलरीमधून काही डिडक्शन्स होतात, ज्याचा एक भाग सरकारी पेन्शन स्कीममध्ये जातो. त्यातूनच लोकांना रिटायरमेंट नंतर पेन्शन मिळतं. तर तुम्ही हे कॉन्ट्रीब्युशन मिनिमम 36 महिने केलं आहे, याचा अर्थ तुम्ही कमीत कमी 36 महिने नोकरी किंवा व्यवसाय केला आहे. Fourth, you have a job that your resident permit allows you to do. Fifth, तुम्ही जर्मन मिनिमम B1 लेवलपर्यंत शिकला आहात. Sixth criteria, you have a basic knowledge of the legal and social system and the way of life in Germany. त्यासाठी लेबन इन डॉयचलँड म्हणजे लिव्हिंग इन Germany नावाची परीक्षा पास करावी लागते. ही एक मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स असलेली परीक्षा आहे. त्यामधले प्रश्न जर्मनीचा इतिहास, सद्य परिस्थिती, इथलं जीवन ह्यावर बेस्ड असतात. सिलेबससाठी टोटल 310 प्रश्न असतात, ज्यात 300 प्रश्न जर्मनीशी तर 10 प्रश्न ज्या राज्यात तुम्ही राहताय स्पेसिफिकली त्या राज्याशी निगडीत असतात. परीक्षेची तयारी करण्यासाठी ॲप उपलब्ध आहे, ज्यात हे प्रश्न असतात आणि तुम्ही सराव करू शकता. प्रश्न अर्थात जर्मन भाषेत असतात. यापैकी परीक्षेत 33 प्रश्न येतात आणि पास होण्यासाठी किमान 17 प्रश्नांची उत्तरं बरोबर यायला हवी असतात. आणि सातवी आणि शेवटची अट म्हणजे you have sufficient living space for yourself and any family members living with you. हा झाला PR साठी असलेला जनरल क्रायटेरिया. पण तुम्ही जर एखाद्या स्पेसिफिक ग्रुपमध्ये मोडत असाल तर हा क्रायटेरिया थोडा रिलॅक्स होतो किंवा थोडा वेगळा होतो. असे चार ग्रुप्स आहेत. पहिला EU Blue card holders, दुसरा those who have completed either higher education or vocational training in Germany, third, highly skilled workers and fourth, spouses of skilled workers. तुम्ही EU blue card holder असल्यास क्रायटेरिया काय आहे? पहिला, compulsory or voluntary contributions to the statutory pension insurance scheme, J normally 36 महिन्यांसाठी केलं गेलं पाहिजे, ती अट शिथिल होऊन 27 महिन्यांसाठी आहे. म्हणजे किमान 27 महिने तुम्ही स्टॅच्युटरी पेन्शन इन्शुरन्स स्कीमला कॉन्ट्रीब्यूट केलं असलं पाहिजे. दुसरी रिलॅक्स झालेली अट म्हणजे जर्मन लेवलची अट. B1 ऐवजी ब्लू कार्ड होल्डरसाठी A1 लेवलची अट आहे आणि B1 level केली असल्यास आधी मेन्शन केलेली स्टॅच्युटरी पेन्शन इन्शुरन्स स्कीम कॉन्ट्रीब्युशनची अट 27 महिन्याहून कमी होऊन 21 महिने एवढी आहे. The other points of having sufficient space to live in Germany, having sufficient funds to cover your expenses in Germany, and passing the Living in Germany test apply as it is for the EU Blue Card holders. So in short, if you are an EU Blue Card holder with German level A1, you can apply for the PR after 27 months of contributing to the pension insurance scheme. And if you are an EU Blue Card holder with German level B1, you can apply for the PR after 21 months of contributing to the pension insurance scheme. For the second group, if you have completed either higher education or vocational training in Germany, what is the criteria? You must have held a resident permit for at least 24 months and you must have paid for the statutory pension insurance scheme for minimum 24 months. The other points of having sufficient space to live in Germany, having a job that your resident permit allows you to do, passing the Living in Germany test, and the German level B1 apply as it is. Third group is if you belong to a highly skilled worker group. The rule says that if you are a highly skilled worker, you can apply for the German PR immediately without having to spend a certain period of time in Germany first. Now, who is a highly skilled worker? यात त्यांनी scientist with special technical knowledge or a teacher in a prominent position with several years of professional experience ही उदाहरणं दिली आहेत. पण त्या व्यतिरिक्त as a highly skilled worker कोणाला कन्सिडर केलं जाईल याबद्दल मला काही कॉन्क्रीट माहिती मिळाली नाही. This could be strictly case based and should be inquired in the local foreign office in Germany. Fourth group, if you are a spouse of a skilled worker in Germany. तुमचा किंवा तुमची स्पाउस जर्मनीत आहे आणि म्हणून तुम्ही जर्मनीत येता, अशा परिस्थितीत तुम्हाला PR मिळू शकतो का? तर हो. त्याचा क्रायटेरिया पुढीलप्रमाणे. Your spouse has a PR. You have had a resident permit for at least 3 years. You work at least 20 hours per week and have the required work permit.
You and your spouse live together as partners. You have learned the German language up to level B1 and you have passed the Living in Germany exam. So अशा वेगवेगळ्या केसेसनुसार PRचा क्रायटेरिया थोडा बदलतो. PRसाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स अँड ऑर प्रूफ लागतात? Valid passport, filled and signed PR form, latest biometric photo, health insurance. It serves as a proof that you have a valid health insurance in Germany. Proof that you can take care of your and your family's expenses if applicable in Germany. For example, in the form of pay slips, bank statements, income tax declaration, etc. Proof that you have contributed to the pension insurance scheme for the necessary time period. Proof of language proficiency. So depending on the group you belong to, either A1 or B1 certificate. The certificate of passing Leben in Deutschland exam. Proof of accommodation, for example, a rental agreement, and last but not the least, a proof that you have no criminal record in Germany. PR साठी असलेला क्रायटेरिया तुम्ही फुलफिल करत असल्यास ही डॉक्युमेंट जमवून लोकल फॉरेन ऑफिसला सबमिट करायची आणि PR साठी असलेली फी भरायची. The fee is approximately €150. Approximately, कारण ज्या राज्यात तुम्ही राहता त्या राज्यानुसार ही फी कमी जास्त असू शकते. एवढी लांबलचक लिस्ट ऐकून हे सगळं फार कॉम्प्लिकेटेड आहे असं वाटण्याची शक्यता आहे, पण तसं नाही. जेव्हा तुम्ही PRसाठी हवा असलेला क्रायटेरिया पूर्ण करता तेव्हा most of the documents already generate झालेली असतात किंवा केलेली असतात. ती फक्त तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणाहून मिळवायची असतात. PRचे डॉक्युमेंट सबमिट केल्यानंतर PR कधी मिळतो? That depends on the state and city you live in. For example, फ्रँकफर्टमध्ये मायग्रंटची संख्या जास्त असल्यामुळे जास्त वेळ वाट पाहावी लागू शकते. माझ्या एका मित्राला क्रायटेरिया पूर्ण होऊन डॉक्युमेंट सबमिशन नंतर PR मिळायला एक वर्ष लागलं. तेच हॅनोवर सारख्या शहरात हे जास्त लवकर होऊ शकतं. मला डॉक्युमेंट सबमिट केल्यानंतर 3 महिन्यात PR मिळाला होता. What are the advantages of PR as compared to the EU Blue card? आधी म्हटलं तसं EU blue card हे मॅक्सिमम 4 वर्षांसाठी असतं, जे तुम्ही नंतर एक्सटेंड करू शकता. But then you have to keep visiting the foreign office every time you want to do it, whereas PR हा अनलिमिटेड काळासाठी व्हॅलिड असतो. तुम्ही EU blue card holder असतानाही जर्मनीत घर किंवा इतर प्रॉपर्टी घेऊ शकता, पण बँकेतून त्यासाठी लोन मिळवताना PR असल्यास लोन पास होण्याचे चान्सेस जास्त असतात, because the bank feels naturally more secure to grant you a loan when you are a permanent resident of the country. And last but not the least, if you want to become a German citizen, German PR he German सिटिझनशिपकडे जाण्याच्या वाटेत एक महत्त्वाची स्टेप ठरते. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही जर्मन PRवर असल्यास तुम्ही जर्मनीच्या बाहेर मॅक्सिमम 6 महिन्यांसाठी राहू शकता. त्यापेक्षा जास्त काळ Germany बाहेर राहिल्यास PR cancel होतो. अर्थात इथल्या ऑथॉरिटीजची त्यासाठी रीतसर परवानगी घेतली असल्यास हे होत नाही. EU blue card असल्यास मात्र Germany बाहेर मॅक्सिमम 12 महिन्यासाठी राहू शकता आणि जर्मनीत परत येऊ शकता. अर्थात त्यासाठी EU blue कार्डची तेवढी व्हॅलिडिटी असायला हवी. I hope की जर्मन PR बद्दल तुमच्या मनात जे प्रश्न आहेत त्यांची उत्तरं मी दिली आहेत. या संदर्भात आणखीन काही प्रश्न असल्यास कमेंट करून विचारा. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. मी बनवते ते व्हिडिओज तुम्हाला आवडत असल्यास Through My Eyes by Tejal Raut ह्या यूट्यूब चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. काळजी घ्या. टाटा.